नमस्कार मंडळी, मी सूरज आणि आज आपण पाहणार आहोत की बोट समुद्रात कशी चालवली जाते, तसेच ती चालवण्यासाठी कोणकोणती आधुनिक तंत्रज्ञान वापरले जाते. याशिवाय बोटीमध्ये कोणत्या प्रकारचं इंजन वापरलं जातं आणि त्या इंजनची क्षमता किती पॉवर असते आणि ते इंजन नेमकं कसं काम करतं, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर मंडळी, ही संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर हा संपूर्ण ब्लॉग नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर म्हणजे बोटीचं हे नाव आहे शिवप्रसाद मावशीचा आशीर्वाद, M H five M M चव्वेचाळीस पंच्याण्णव. सुरुवातीला आपण कॅप्टन सोबत चर्चा करूया कशा पद्धतीनं सगळा विषय असतोय. हे आहे Captain Cabin. Okay, नमस्कार संदेश दादा. हे आहे त्या हे आहे त्या बोटीचे कॅप्टन.
हा, हॅलो, नमस्कार.
तर यांच्याकडे आपण थोडे क्वेश्चन करू, म्हणजे आपल्याला पण कळेल की कशा पद्धतीनं हे मासेमारीचा व्यवसाय चालतो किंवा बोट कशा पद्धतीने चालवली जाते, मासे कशा पद्धतीने पकडले जातात. अं, तर संदेश दादा, तुम्ही किती वर्ष झाले काम करताय बोटवर?
मला आता बोटीवरती सव्वीस वर्ष झाली.
सव्वीस वर्ष. अरे बापरे, म्हणजे तगडा एक्सपिरियन्स आहे.
होय होय.
हा हा. म्हणजे तब्बल लहानपणा बालपणापासूनच आहे.
हो, लहानपणापासून, चौदाव्या वर्षापासून आहे बोटीवर.
मग मग कॅप्टन पद कधीपासून तुमच्याकडं?
कॅप्टन पण मला आता झाले जवळजवळ सोळा सतरा वर्ष झाली.
सतरा वर्ष कॅप्टन पदावर काम करताय.
होय होय.
म्हणजे दहाची टीम तुमची आणि कॅप्टन तुम्ही.
होय.
Okay okay. म्हणजे एक एकदा बोटीत तुम्ही आला की किती दिवस असताय आतमध्ये?
बोटीत आलो तर कधी कधी आम्ही चार दिवस, पाच दिवस असे असतो बाहेर समुद्रामध्ये.
ओके
आणि वाराला जातो बाजारामध्ये.
ओके ओके. बाजाराला तेवढं बाहेर जायचं. एकदा बाजार गेले की चार पाच दिवस पण आतमध्ये राहताय.
हो हो, राहतो राहतो. चार पाच दिवस पण, कधी कधी तीन दिवसांनी पण जावं लागतं, मासे जास्त मिळाले तर.
मग Okay okay. मग दिवसाला अं, तुम्ही अं, किती वेळा जाळी टाकताय चोवीस तासाला?
दिवसाला कसं आहे, माशाच्या प्रमाणावर आहे. कधी कधी दिवसाचे मासे मिळत नाही, कधी जास्त मिळाले तर लवकर जाळं फेकावं लागतं. कधी कधी तीन गा- जाळी ओढतो, कधी कधी चार पण जाळी ओढतो.
Okay okay okay. मग त्यामध्ये दिवसाचे जादा मासे भेटतात का रात्रीचे?
आता सध्या रात्रीचे मासे मिळत आहेत, दिवसाचे तेवढे काही मिळत नाही आहेत. तुम्ही सुद्धा बघितलं मगाशी.
होय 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 होय, रात्रीचे जादा मिळतात.
होय होय.
Okay okay. मग सगळ्यात जास्त अं, कुठल्या अं, म्हणजे प्रकारचा मासा मिळतोय, कुठल्या जातीचा?
सध्या पापलेट वगैरे कमी आहे आता, जास्त म्हणजे फिशमिलचेच मासे मिळत आहेत.
हा.
हो, तारली, तारपी वगैरे, लालबी हे मासे मिळतात चांगले सध्या चालू आहे.
Okay okay okay. आणि सगळ्यात महाग मासा कोणता खायला, सगळ्यात चांगला आणि महाग?
सगळ्यात सध्या महाग मासा म्हणजे म्हटलं तर आपल्याकडे तो घोळ मासा मिळत नाही, पण पापलेट वगैरे हे महाग मासे आहेत.
हा. पापलेट.
पापलेट, सुरमई किंवा कोळंबी हे महाग आहेत.
ओके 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 ओके. पापलेट पण आपण बघितलं, ते तीन चार प्रकारचे पापलेट मिळतात.
हा, दोन प्रकारचे खाल्लेत पण आपण काल.
हो, दोन प्रकारचे पापलेट, एक काळा आणि एक पांढरा.
आणि ओके, आणि आज ते कोकरी म्हणून काहीतरी एक नवीन मिळालं, ते काय असतंय?
हा, कोकरी. कोकरी हा मासा सुद्धा चांगला खायला.
हा,
हा, तो कधी कधी असा खूप पण गावतो. आता आपल्याला कमीच भेटला, अर्धी जाळीच भेटलाय.
Okay okay.
हा, तर कधी कधी खूप गावतो. मागे सुरुवातीला तर आम्हाला दहा दहा वीस वीस जाळी मिळत होता.
अरे बापरे.
हो.
आणि अं, बाकी मग किती क- कुठले कुठले मासे मिळते, त्याची नावं जरा सांगा, म्हणजे पहिल्यापासून काय काय मिळतंय जाळ्यामध्ये?
नावं तर काय मासे भरपूर आहेत. आता स्टार्टिंगला जेव्हा आम्ही पहिले येतो ऑगस्ट महिन्यात, तेव्हा कसं माकूळ मारतो, नंतर मासे मारतो, परत बळा मारतो, इतर पापलेट वगैरे, बांगडा, सुरमई, सगळ्या प्रकारचे मासे जेवढे समुद्रामध्ये मासे आहेत ते, हा, खेकडा वगैरे सगळं सगळं सगळं.
हा हा. बाकी खेकडा खेकडा कोळंबी वगैरे सगळे. Okay okay. आ, आणि ते माकुल, माकुल हे म्हणजे कसा मासा आहे काय? मी पहिल्यांदाच बघितला हा.
माकूळ म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये आपण स्पीड म्हणतो.
स्क्विड. हा,
हा, तो मासा कंपनी कंपनीत जातो.
ओके.
लोकलला पण खायला त्या चांगला आहे तो, पण शक्यतो माल तो कंपनीमध्ये जातो.
जास्तीत जास्त कंपनीला जातो.
हा,
ओके ओके. अं, तर आता आम्हाला या केबिन बद्दल थोडी माहिती द्या की तुमचं काम कशा पद्धतीने चालतंय, म्हणजे कॅप्टनचं नेमकं काम काय असते, जिम्मेदारी काय असतात?
माझं काम काय, सगळी पूर्ण जबाबदारी माझीच आहे.
हा हा.
माणसं बोटीवर आणण्यापासून ते मासे मारण्यापर्यंत. फक्त जाळं ओढायला मी नसतो, परंतु जाळ मासे मारायचे सगळे हे काम डोकलेटीने मलाच करावं लागतं.
ओके ओके ओके
बोट समुद्रात नेणे, मासे मारणे, बोट समुद्रातून परत बंदरामध्ये घेऊन जाणे, हे सगळं माझंच काम आहे.
ओके.
आणि बाकी
आणि अं, हे टेरिंग आहे ना?
हा, हे स्टेरिंग आहे.
हा, म्हणजे पॉवर स्टेअरिंग असते काय काय साधं असते?
हे सध्या साधं स्टेरिंग आहे. पॉवर स्टेरिंग आता नंतर बसवायचे आहे.
बसवायचं म्हणजे असते पॉवर स्टेअरिंग.
हो, असं.
या बोटीला तब्बल किती वर्ष झाली आता,
या बोटीला पाच वर्ष झाली.
म्हणजे नवीन करून?
हा, नवीन. मला या बोटीवर चार वर्ष झाली.
ओके, मग ही तुम्हाला चार वर्ष झाली आणि बोट नवीन घेऊन पाच वर्ष झाली.
होय होय, पाच वर्ष झाली.
या बोटीची लांबी रुंदी केवढी असते?
बोटीची लांबी आता आमची अठ्ठावन्न फूट लांबी आहे आणि बावीस फूट रुंद आहे.
हा, बावीस फूट रुंद आहे.
हो.
ओके, मग एकदा बोट आपण जर केली तयार तर किती वर्ष टिकणारी, गॅरंटी वगैरे काय असते?
बोट आपल्या वापरण्यावर आहे. बोट पन्नास वर्ष पण टिकू शकते.
पन्नास वर्ष पण. म्हणजे मटेरियल एवढं हार्ड असते, म्हणजे काय मटेरियल असते?
होय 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 होय. हे आता फायबरचं काय केमिकलचं मटेरियल आहे ना, हे प्युअर फायबर.
केमिकलचं, फायबरचं केमिकल आणि अं, बाकी अं, सगळं लाकूड वगैरे बऱ्यापैकी वापर.
हा, लाकूड लाकूड कमीच आहे. हे आता वरती दांडा पेरत दिसतंय हे लाकूड आहे.
ओके,
बाकी सगळं बहुतेक लोखंडच आहे सर्व, म्हणजे चॅनलच आहे, जे आहे.
चॅनलच आहे, म्हणजे फॅब्रिकेशन मध्ये केलेलं आहे सगळं.
होय होय.
ओके, आता हे कशा पद्धतीने सुरुवातीला कसं वर्क होते, म्हणजे स्टार्ट वगैरे कुठनं कसं करायचं,
काय ते कशाला?
बोटीला स्टार्ट कसं करायचं?
बोटीला म्हणजे बांधायला, चालू करायला.
नाही, हे चालू करायची कशी? हा
चालू करायला आपल्याकडे मॉनिटर आहे.
हा मॉनिटर, हा
हा मॉनिटरचं आपण हे हिरवं बटन दाबलं की मॉनिटर चालू होणार आणि स्टार्टचं बटन आहे.
हिरवं बटन दाबले की चालू होते. हा, स्टार्टचं बटन दाबले की इंजन चालू होणार, दाबलं की.
हा, याच्यावर इंजिन चालू होणार. हा, दाबलं की
हा, आणि त्यानंतर
त्यानंतर काय, इकडे ऍक्सिलेटर आहे, ऍक्सिलेटर आहे, गेअर आहे.
हा ऍक्सिलेटर म्हणजे पुढे गेले कमी, मागे गेले की जादा.
हा होय होय, हे
हा, आणि पलीकडेचं गेअर.
गेअर आहे.
आता हा पुढं म्हणजे पहिला,
पुढे हा डायरेक्ट फॉरवर्ड सेकंद.
हा म्हणजे दोनच गेअर असतात ना, फर्स्ट आणि रिव्हर्स.
हा दोनच गेअर, एक रिव्हर्स आणि एक हा तेवढंच.
जर पुढे गेला की फर्स्ट, मागे घेतला की रिव्हर्स,
हा फर्स्ट रिव्हर्स मध्ये न्यूट्रल.
रिटर्न. आणि हे
हा आपला फिश फाइंडर आहे. याच्यावरती आपल्याला पाण्याची खोली किती आहे समजते. आणि मासे आता हे जात आहेत ना, हे मासे आहेत ना.
हा हा म्हणजे मासे कुठं कुठं आहेत ते त्याच्यावरती दिसायला लागले.
हा हा त्याच्यावर समजतं आपल्याला किती जाळं उंचीवर पकडायला पाहिजे समुद्रामध्ये ते
ओके ओके ओके. म्हणजे हे जे दिसायले ते मासे.
मासे. मासे आहेत.
आणि हे आठ पॉईंट पंचवीस एफ एन हे काय असते?
हे पाण्याची उंची आहे, म्हणजे जे आपण म्हणजे जमिनीपासून किती उंचावर आहोत ना, ते पाण्याची हा लेवल दाखवतो.
हा ते दिसते. म्हणजे एक एफ एन म्हणजे सहा फूट.
हा हा
म्हणजे आता आपण आठ पॉईंट सत्तावीस एफ एन वर आहे, म्हणजे साठ पन्नास फुटावर आहे आता.
हो, म्हणजे जवळजवळ आपण अठ्ठेचाळीस ते पन्नास फुटावर आहे. हा
ओके ओके. हे एक भारी मीटर आहे. आणि बाकी मग अं, हे
हे वायरलेस आहे. आपण हा दुसऱ्या बोटींना कॉन्टॅक्ट करू शकतो वायरलेस वर.
वॉकी टॉकी. Okay okay.
हा कोणाला मासे वगैरे गावले तर आपण विचारू शकतो.
म्हणजे इम इमर्जन्सीला पण हे वापरता येते.
हा
सगळ्यात एमर्जन्सीला हे आहे युनिट.
<laughs> बरोबर आहे. आणि मग हे इमर्जन्सी हे पाहिजेतच वॉकी टॉकी वगैरे सेटअप.
बरोबर.
तर मंडळी, मेन बोटीचा पार्ट म्हणजे इंजन, आणि त्या इंजनची माहिती आता कॅप्टन कडून आपण घेणार आहे. की कॅपॅसिटी किती असते किंवा वगैरे इंजनची बाकी कॅपॅसिटी काय आहे ते. तर संदेश दादा, इंजन बद्दल आम्हाला थोडं सांगा.
इंजिन बद्दल सांगायचं म्हटलं तर आपली आता ही फास्टर बोट आहे, याला वायच्या इंजिन आहे, वायच्या चायना इंजिन, दोनशे ऐंशी हॉर्स पॉवरची.
हा, वाय वायचे वायचे म्हणजे चायना इंजन. हा, दोनशे ऐंशी horse power
horse power
diesel engine.
हा डिझेल डिझेल
आता याची अं, किती टन मटेरियल खेचू शकते इंजन हे?
किती टन म्हणजे सात आठ टन पण मटेरियल खेचू शकते.
आठ टन
हा ते आपल्या खेचण्यावर आहे.
खेचण्यावर आहे.
जास्त जर झालं मागे जाळ्यामध्ये मासे ना तर तर जाळं पण तुटू शकतं.
हा, ओके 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 ओके.
हा असं पण आहे, कॅपॅसिटीवर आहे.
हे जाळ्याच्या कॅपॅसिटीवर पण आहे. मग ओव्हरऑल बोटीचं वेट किती असते सगळं मटेरियल सहित?
हो, बोटीचा वेट तर नाही म्हटलं तरी चाळीस ते पन्नास टन आहे.
टन. आणि आपण जे काय मटेरियल ठेवणार ते वेगळे.
हो ते वेगळं.
Okay okay. मग मटेरियल ठेवून किती टन वढू शकतोय बोटीनं आपण?
मटेरियल आपण किती पंचवीस तीस टन पण चाळीस टन ठेवू शकतो.
तीस टन म्हणजे जवळजवळ शंभर टनाची कॅपॅसिटी आहे म्हणायची सगळं मिळून.
कॅपॅसिटी आहे. होय होय होय, मोठी बोट आहे ना आपली.
Okay okay okay. मग इंजनचं मेंटेनन्स वगैरे कसं काय असते?
इंजिनचं मेंटेनन्स म्हटलं तर कसं आपल्या चालवण्यावर आहे. जे माशांची क्वालिटी असते त्याच्यावर आपण हे करतो.
हा,
कधी आता सुरमई बांगडा मारायचं झालं तर आपण स्पीडला ओढतो, तेव्हा आपल्याला डिझेल जास्त लागतं.
ओके ओके. मग तासाला किती डिझेल लागते?
तेव्हा तासाला आम्हाला चौतीस लिटर तेहतीस लिटर लागतं.
हा,
आणि रेग्युलरली चालवायचं झालं तर आपल्याला कसं पंधरा लिटर बारा लिटर असं लागतं.
रेग्युलर तासाला बारा लिटर.
तासा लिटर बारा लिटर. होय.
तासाला.
ओके ओके मग रनिंगवर काय नसतंय काय? एक किलोमीटरला किती केवढं असं?
हो, रनिंगवर पण, रनिंगवर तुम्ही चालवलं जास्त ना, जास्त हॉर्स पॉवर ठेवली तर अं, तुम्हाला जास्त डिझेल खाणार.
तरी तरी ॲव्हरेज एक किलोमीटरला किती लागतं?
रनिंगला किलोमीटर म्हणजे नॉटिकलवर असतं ते, ते पण आम्ही तासावर देतो आमचं.
होय. हा. ओके.
हो, तासावर त्याला म्हटलं तर चाळीस लिटर पन्नास लिटर लागतं.
तासाला. आणि आणि वेट असले तर मग एक्स्ट्रा अजून लागते.
होय, पंचेचाळीस लिटर. होय होय, एक्स्ट्रा.
तर अजून एक महत्वाचा विषय राहिला म्हणजे ही ह्याची माहिती घ्यायची राहिली. पलीकडे येतो मी, म्हणजे दिसेल व्यवस्थित.
हा
ह्याच्याबद्दल जरा सांगा मला.
हा जीपीएस आहे.
हा.
म्हणजे आपल्याला कुठल्याही पोझिशनला जायचं असेल तर त्याच्यावर जाता येतं.
हा. याच्यावर जातं म्हणजे एक ऍक्च्युली एक मॅप सारखं काम करते.
हा हा, मॅप मॅपच आहे तो एक
मग हे हे काय असतं एस व्ही डी म्हणजे काय?
ते ही जीपीएस ची म्हणजे पोझिशन आहे ना, ती कितीवर आपण ठेवायची, म्हणजे हा हे चिल्लर आहेत, चिल्लरवर आपण ठेवायचे आहे.
हा. हा. या या
जेणे हा जेणेकरून आपल्याला जाता येतं ना. आता खडकाच्या जवळ ना आपण जाणार आहे तर पन्नास चिल्लर लांब ठेवून आपण जाऊ शकतो.
ओके ओके. जाऊ शकतो.
त्याच्यासाठी ते हे आहे वरून ही स्पीड मीटर चालतोय.
हा. स्पीड मीटर चालतो सेवन पॉईंट वन एक
हा, आता आपला सात पॉईंट एक आहे, म्हणजे आपण तासाला सात पॉईंट चालणार.
सात पॉईंट एक म्हणजे किती किलोमीटर ते?
अं, सात नॉटिकल पॉईंट चालणार आपण, सात मैल.
सात मैल. ओके.
हा, आणि हे डिग्री आहे कंपास.
एकशे छप्पन डिग्री म्हणजे किती डिग्री निघालोय ते.
हा, म्हणजे आपण चाललोय त्या डिग्रीने चाललोय.
म्हणजे आता आपण एकशे पंचावन्न म्हणजे स्ट्रेट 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 निघालो.
हा, पंचावन्न. हा, होय होय.
ओके. म्हणजे साईडला इकडे तिकडे वळलं तरी ते डिग्री चेंज होणार त्या डिग्री.
हा, चेंज होणार, चेंज होणार.
म्हणजे एकशे छप्पन
आपल्याला ज्या रूटवर जायचं आहे ना तिकडे आपण इकडनं पॉईंट मारला तरी पण आपण डायरेक्ट सरळ जाऊ शकतो रस्त्याने. हा, होय होय.
म्हणजे एकशे छप्पन डिग्रीला निघालोय आपण. मंडळी, आपण बऱ्यापैकी कॅप्टनचं वर्क काय असतंय आणि अं, कशा पद्धतीनं रन वगैरे केल्या जातात गोष्टी, त्या सगळ्या बघितलेल्या आहेत. आणि आता Engine Room फक्त आतमध्ये जाऊन आपण बघतो. धन्यवाद संदेश दादा कॅप्टन. एक मेन विषय म्हणजे टॉयलेट बाथरूम आणि ते टॉयलेट आहे ते मला दाखवतो. आंघोळीला काय मी हे सगळे आंघोळीला जागा आहे, कुठं पण तुम्ही आंघोळ करू शकताय. त्याला साईडनं असे होल असतात, ते त्यातून सगळं पाणी जाते. तेव्हा पावसाळ्यात पण दहा दहा फूट वगैरे अं, पा लाटा येतात, त्यावेळी पुढून पाणी उडतंय वरती, त्यावेळी पण इथून या साईडनंच पाणी जाते. बाथरूम तुम्हाला दाखवतो. हे बाथरूम आहे, जसं ट्रेनमध्ये असते तसंच हे बघू शकताय. टॉयलेट आहे, इथं पण तुम्ही आंघोळ करू शकताय बाहेर. ऍक्च्युली हे मासे पकडायला वापरलं जाते अशा पद्धतीने. जाळे वडाले बघू शकताय, म्हणजे इथून जाळं पलीकडे टाकलं जाते आणि खेचलं जाते पाठीमागं असं बोटीनं, आणि त्यात मासे अडकत अडकत येतात. दिसत असेल पट्टा तुम्हाला तो. आणि मग खेचत जायचं आणि एक चार पाच तासानंतर जाळं काढायचं इथं, आणि इथं सगळे मासे काढले जातात आणि मग इथं सॉर्टिंग केले जाते सगळे. आणि जे लगेज आहे ते सगळं पुढं आहे.
तिथं. मग या लगेजमध्ये त्या त्या पद्धतीने सॉर्टिंग केलेले मासे ठेवले जातात. म्हणजे पापलेट एकामध्ये, सुरमई एकामध्ये, बाकी त्यांचं स्टोरेज मटेरियल हे सगळं इथं समोर ठेवलं जातं. म्हणजे समोरचं पण वेट मेंटेन होतंय. आणि हा रोप आहे जाळं वडा वडण्यासाठी ह्या साईडला आणि या साईडला दोन. त्या रोपनं जाळं वडलं जाते, कारण जादा वेट असल्या हातानं वडू शकत नाही, त्यामुळे हे सगळं रोपनं वडलं जातं इंजननं. अशा पद्धतीनं अं, मासे पकडले जातात. तर मंडळी, इथं बोटीवर कामाला असणारे सं एक जण आहेत, त्यांच्याशी आपण आता चर्चा करूया आणि तेच आपल्याला Engine Room पण दाखवणार आहे. तुमचं नाव कसं आहे?
माझं नाव राकेश रसाळ.
राकेश रसाळ. तुम्ही कुठलं गाव?
आम्ही गणपतीपुळे, जाकादेवी.
गणपतीपुळे, म्हणजे इथलंच रत्नागिरीचे म्हणायचे.
जाकादेवी हो, रत्नागिरी.
किती वर्ष काम करताय तुम्ही बोटीवर?
मला झाली जवळजवळ चोवीस पंचवीस वर्ष झाली.
वीस पंचवीस वर्ष.
हो,
ओके ओके. मग ओके,
खूप लहानपणापासून नोकरी करतोय. अं, म्हणजे तेरा चौदा वर्षापासून नोकरी करतोय.
चौदा वर्षापासून. काय कसं वाटतंय, काय एक्सपिरियन्स तुमचा बोटीत?
हा, तेरा चौदा. सर्वच म्हणजे म्हणजे असं आता ह्या धंद्यात म्हणजे उतर पाच वर्ष खलाशीत होतो.
हा,
अं, कसं प पगार वगैरे कमी होता खूप, म्हणजे सतराशे रुपये पगार होता महिन्याला.
त्यावेळी महिन्याला?
महिन्याला.
अरे बापरे.
तिथपासून नोकरी करतोय.
Okay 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 okay.
हा, पन्नास रुपये आठवड्याला चहा पाणी भेटायची.
हा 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 हा. किती किती ब- दिवस ब- तुम्ही राहिलाय बोटीत?
म्हणजे आम्ही आठ दिवस असतो बाहेर दर्या समुद्रामध्ये.
आठ दिवस जास्तीत जास्त.
हा हा, आठ दिवस नंतर मग आठ दिवसांनी मासे उतरवायला लागतात किनारी.
Okay okay okay
परत मग डिझेल बर्फ भरून परत मग बाहेर यायला लागतं, मग परत आठ दिवसांनी जायचं.
okay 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 okay. मग फॅमिलीशी कसं ब- मे- मे- भेटणं वगैरे, मुलं वगैरे
नाही, फॅमिली कॉलिंग म्हणजे कॉल वगैरे होतो असं कॉलिंग वगैरे.
होतो? मग भेटायला क- कधी जाताय? महिन्यातून एकदा वगैरे?
तर नाही, महिन्यात नाही, एक साधारण अडीच तीन महिन्यांनी.
तीन महिन्यांनी घरी जायचं?
हो, दोन तीन महिन्यांनी असं जातो.
अरे अरे बापरे. मग याच्यात तुम्हाला प्रॉब्लेम काय आतापर्यंत येतात कामात वगैरे?
कामच नाही प्रॉब्लेम. आता आमचं कसं आहे, समुद्रामध्ये आमचं आयुष्यच गेलंय.
आयुष्यच गेले, सवयच झाली आता.
हा, तर ते सवय झाल्यामुळे काय वाटत नाही आता.
ओके. सुरुवातीला काय प्रॉब्लेम आलेले ज्या सुरुवात सुरुवातीला आलेला त्यावेळी?
सुरुवातीला आलो म्हणजे तेव्हा कसं खूप म्हणजे घाबरलो होतो मी.
हा
म्हणजे आठ दिवस मी पंधरा दिवस काढले कसे तरी. तेव्हा आमचे लास्ट नंबर चुलते होते.
हा हा.
अं, ते बोलायला लागले, मग उद्या जर नोकरी नाही करणार तर मग कसे मग बायका मुलांची पोटं भरणार तुम्ही, हा, असं फॅमिलीला कसं सांभाळणार,
ओके ओके. कसं करणार, बरोबर. हा, आणि मेन धंदा इकडे मत्स्यमारीचा चालतोय.
हा असं. मग नंतर स्वतः जिद्द ठरवून मग ठरवलं, म्हटलं आता नोकरी करायची पूर्ण असं.
करायचं रिस्की पण काम आहे ना, मी बरंचसं बघितलं ते वर उभं राहून जाळी वडणे हे ते.
हा, रिक्स आहे, हो बरं आहे, रिक्स आहे, रिक्स. हो हो.
मग कधी असं पडलाय वगैरे काय तुम्ही खाली पाण्यात जाळं वडताय?
नाही, पाण्यात पडलं म्हणजे मी जेव्हा अँकर टाकत होतो, हा अँकर टाकताना, हा अँकर टाकताना एकदा रशीमध्ये पाय अडकला होता माझा.
हा हा अँकर. हा हा
तो डायरेक्ट अँकर सकट बाहेर, पण हे मी पेरचा आहे ना, या पेरच्याने धरून मी असं लटकत होतो पाण्यामध्ये.
हा.
हा, बोटीला धरून असं लटकत होतो, तेव्हा एकदा पडलो होतो.
अरे बापरे. हा, मग कधी या पाण्यात स्विमिंग केलाय काय या एवढ्या खोल?
हा, समुद्रामध्ये आम्ही टाकतो उड्या, असे नाही असं नाही, फॅन मध्ये वगैरे गेलो ना पंख्यामध्ये तर टाकतो उड्या, मग कापून वगैरे आणायला लागतं ना.
हा, म्हणजे खाली जाऊन कापून आणताय, म्हणजे बिना बिना ऑक्सिजन.
हा, रशे बिशे अडकलेले असले ना. हा, बिना ऑप्शन.
जबरदस्त आहे की काम.
हा,
एक नंबर काम आहे, जबरदस्त.
कधी पण म्हणजे रात्रीचं पण दिवसा पण कधी पण असतं.
अरे, मग रात्रीचं पण जाताय खाली काय? म्हणजे प्रॉब्लेम झाले की जायचं?
हा, रात्रीचं पण. हा,
अरे बापरे, भयानक. बस
खूप म्हणजे तसं रिक्सीच काम आहे.
रिस्की म्हणजे ते रिस्की पण आहेच, तुम्हाला सवय झाल्यामुळे.
हो.
आणि दुसरा म्हणजे प्रॉब्लेम, मी सुरुवातीला आलो परवा त्यावेळी ते अं, गरगरायला लागलं, उलटी वगैरे व्हायला लागलं हल्ल्यामुळे. तसं तुम्हाला झालेलं काय सुरुवातीला?
हा, सुरुवातीला म्हणजे आम्ही लहानपणी आलो होतो ना तेव्हा झालं होतं खूप उलटी वगैरे व्हायचे, आठ आठ दिवस जेवायला जायचं नाही, टॉयलेटला जायचं नाही चार चार दिवस, खूप म्हणजे त्रास व्हायला लागला होता.
हा हा. अरे हा. अरे बाप. हम्म.
पण तेव्हा मी नंतर मग मनावर ठरवून ठामपणे मग नोकरी करायलाच लागलो.
ओके ओके मग सवय झालीच नंतर करता करता.
हा, कसं हा असं.
वेळ काय पण करायला लावते. आता हे हे जे आहे ह्याचं काम कसं होतंय?
आणि
हे काय म्हणतात त्याला?
अँकर बोलतात त्याला.
अँकर.
हा, हे अँकर पाण्यामध्ये टाकलं ना की बोट थांबून राहते.
म्हणजे हे ज्यावेळी ओके ओके ह्याचं किती वेट असते तरी?
हे नव्वद किलो.
नव्वद किलो. म्हणजे जमिनीत घुसतेच काय खाली जाऊन?
हो, नव्वे हे जमिनीत दोन कानपे जातात हे.
हा, हे दोन
हा, वरचे दोन किंवा खालचे दोन, हा, कुठले पण.
खालचे दोन आणि बोट जागायला थांबते, म्हणजे फक्त डुलत राहणार लाटांवर, पुढं मागे जाणार नाही.
हा, जागेवर थांब. हा, बोट हलत राहणार. हा, हलणार नाही बोट.
Okay okay. आपल्याला आता इंजन एक रूम बघायची आहे राकेश दादा, आणि ते तुम्हीच दाखवा आता आम्हाला.
अं, जा जाऊया का आपण?
जाऊया खाली, गरम होणार पण आता आपल्याला बघायलाच पाहिजे. तर राकेश दादाने खूप छान माहिती दिली आपल्याला स्वतःबद्दल पण आणि त्यांच्या लाईफस्टाईल बद्दल पण.
चालेल.
आणि आता ते आपल्याला Engine Room दाखवणार, ते आपण बघूया आता. चला, उतरायला पलीकडे नसते का? स्वप्नील साहेब करायला लागलेत जेवणाची तयारी.
दादा जरा
आपल्याला आहे एक लिटर तुम्हाला देतो.
हलका उघडतोय पटकन पाय बी पडेल तुमचा, लक्ष ठेवा जरा.
प्रवीण दादा कुकिंग चालू आहे. हे Engine Room आहे, इथं आपण आता जाणार आहे खाली.
त्यांना व्हिडिओ.
वाव, आता आपल्याला धरून उतरायला लागणार. हे जरा धरा बघूया.
हा,
म्हणजे आता Engine Room मध्ये उतरलोय आणि इथे सगळं आपण आता माहिती घेणार आहे राकेश दादाकडे. खाली फुल पूर्ण गरम आले भयानक.
हे सॉफ्टेन आहे.
हे सॉफ्टेल
हा, सॉफ्टेन ह्या ह्याला तोडून पाठी पाण्यामध्ये पंखा असतो.
म्हणजे शाप, आणि त्याला पाठीमागं पंखा आहे.
हा, शॉप शॉप. हा, पाण्यामध्ये पंखा आहे.
ओके, म्हणजे एकच पंखा आहे म्हणजे जो.
हा पाण्यात गेलेला आहे शॉप. हा, एकच पंखा, पाच पाती आहे, पाच पाती.
ओके, पाच पाटी.
हा, पाच पंच पाच पातीचा फॅन आहे.
ओके ओके मग ते बोटला पुढे ढकलते
जसे आपले हा फॉरवर्ड पुढे पाठी.
आणि रिव्हर्स घेतलं की उलट फिरून मागं ढकलणार.
हा हा,
ओके
पाठी जागा मग उलटा फिरतो, पुढे गेला की मग सरळ फिरतो.
ओके ओके हा ओके. आणि ते डिझेल आहे काय?
हा, ही डिझेलची टाकी आहे.
डिझेलची टाकी किती लिटर आहे ती?
हे सहाशे लिटर आहे.
सहाशे लिटर. अरे बाप.
मोठीच टाकी आहे.
हा, सहाशे सातशे लिटर असतं पाणी. ही पाण्याची टाकी आहे.
ही पाण्याची टाकी कुलिंगसाठी.
नाही, पाणी खारं पाणी याच्यात लोडिंगला मग याचा पंख्याला पाणी गावत नाही, फॅनला पाणी गावत नाही, म्हणजे मग फॅनला पाणी गावण्यासाठी खाली बसवलं.
ओके ओके. हा, खाली बसवलंय टाक.
म्हणजे कसं तेवढे दबते ना वरा.
Okay okay.
हे घेअर बॉक्स आहे हा.
हा गिअरबॉक्स.
हा घेअर बॉक्स.
हा,
तो सुकॉक आहे.
सुपर.
हा सुकॉक आहे.
सुपर म्हणजे कसं काय? आ, फिरायचं म्हणजे अवघडच आहे.
हा सुकॉक आहे.
सुपर म्हणजे काय असते?
हा सुकॉक ते खारं पाणी याच्यातनं पासिंग होतं, तिकडनं पासिंग होऊन पंपामध्ये जातं, पंपामध्ये जाऊन इंजिन मधनं बाहेर डायरेक्ट बाहेर.
हा, पंपामध्ये जातं. हा, मध्ये डायरेक्ट बाहेर टाकलं जातं.
हा डायरेक्ट बाहेर.
आणि हा कॉक कसला आहे?
हा पाण्याचा पंप आहे. हा खारा पाण्याचा पंप आहे.
खाऱ्या पाण्याचा पंप.
हा खारं पाणी डायरेक्ट इंजिनला पासिंग होतं.
त्यांना पासिंग होऊन तिकडून बाहेर.
हा पासिंग होऊन नंतर बाहेर पडतं.
Okay.
हा टर्बो आहे. हा टर्बो, हा टर्बो, हा सायलेन्सर,
Turbo silencer,
हा air cleaner.
air cleaner, air clean
हा एअर क्लिनर. हा ह्याला बाहेरची हवा आतमध्ये खेचतो.
आतमध्ये खेचते आणि इथून धूर जो असतो तो बाहेर जातो.
हा इकडनं सायलेन्सर धूर बाहेर.
सायलेन्सर
ही पाण्याची टाकी आहे कुलिंगसाठी, कुलिंगसाठी.
पाण्याची कुलिंगसाठी,
हा अल्टरनेटर आहे.
अल्टरनेटर,
अल्टरनेटर याच्यावर बॅटरी चार्जिंग होते.
बॅटरी चार्जिंग, हा
हा हा पॉवर डेक आहे.
पॉवर डे.
हा याच्यावर वायरी येतात, दोन पार्ट येतात.
आणि हे आता तर मंडळी आवाज येत असेल तुम्हाला अशी आशा करतो.
ही स्टेअरिंगची चेन आहे.
स्टेअरिंगची चैन
हा ही स्टेअरिंगची चेन आहे, ते वरती स्टेअरिंगला जाते.
आणि वरती स्टेअरिंगला तिथे कॅप्टन उभा आहेत ते.
हा हा
आणि हा हे हे कधी फिरतंय?
हे जेव्हा आता वीज फिरवतो ना आम्ही, विंच विंच
हा, ओके ओके, म्हणजे जाळं वडायला फिरवतोय.
पण हा वाळवळाच्या टाइमला वायरी वरती यायच्या असतात ना, तेव्हा हे फिरतं.
हा, त्यावेळी इथून प्रेशर मिळतो
हा
त्यासाठी बाहेर ते जाळे वडायला रस्ता ठेवला.
दोन बॅटरी चार्जिंग होतात त्याच्यावर.
या बॅटरी आहेत म्हणजे याच्यावर चार्जिंग होत,
हा त्याच्यावर चार्जिंग होते. ह्या बॅटरी
मोठं आहेत, मोठं आहेत.
हा फ्युल पंप आहे, फ्युल पंप स्पीडचा.
काय आहे? स्पीडचा,
हा फ्युल पंप ह्याच्याने याच्यावर स्पीड वाढते.
याच्यावर स्पीड वाढत,
हा हा फ्युल पंप आहे. हा डिझेल फिल्टर आहे.
म्हणजे हे ऍक्सेलेटर म्हणायचं.
हा ऍक्सेलेटर.
हा,
हा स्टार्टर आहे.
स्टार्टर,
हा म्हणजे बटन दाबलं की इंजिन चालू होतं.
इंजन चालू होतं.
हा हा स्टार्टर.
हे काय व्हाईट कलरचं?
ऑइल आहे, ऑइल चेक करायचं.
ऑइल ऑइल
हा, ऑइल डीप.
ऑइल किती महिन्याला चेंज करताय?
हो, महिन्यात दोन महिन्यांनी करतो.
दोन महिन्यात एकदा. आणि हे काय आहे?
हा व्हील आहे, आतमध्ये मोठे व्हील आहे.
ते फिरतंय काय?
हा, आतमध्ये व्हील आहे.
ओके.
हा कूलर आहे, कुलिंग कुलिंग.
कुलंट
हा, कूलर नाही, कुलिंग म्हणजे पाणी, खारं पाणी बाहेर येतं.
कुलिंग. हा, पाणी पाणी खारं पाणी बाहेर काढाय
हा हा, पण हे घेर मधनं येतं बाहेर.
एअर मधनं बाहेर येतोय.
हा, त्याला कुलिंग गेलेलं आहे. हा हा पाईप जो आला इकडे गेला. हा इंजिनला घेरला गार करण्यासाठी हे पाणी लावलेलं आहे, एअर कुलिंग.
हा हा ओके ओके. एअर हा एअर कुलिंग करण्यासाठी ते डायरेक्ट बाहेर जात.
हा, ते बाहेर जातं.
तर अशा पद्धतीने मंडळी हे बोटीचं इंजन आहे एवढं मोठं. हे काय
हा बकरा आहे, बकरा.
बकरा म्हणजे?
बकरा म्हणजे जे स्टेअरिंगचं सुकान असतं ना, बोट फिरवायची.
हा
हा हा बकरा आहे. आणि इथं पाण्यामध्ये खाली सुकान आहे, लोखंडी प्लेट असते मोठी, तीन तीन फुटी, ती खाली पाण्यामध्ये असते.
हा ओके ओके. हा हा
हा बकरा इकडे फिरव, स्टेअरिंग मारली की हा बकरा इकडे फिरतो, इकडे मारली की इकडे फिरतो, त्याच्यावर सुकान फिरतं खाली, तशी बोट फिरते.
इकडे फिरतो. ओके, म्हणजे त्या पद्धतीनं बोट फिरते. Okay okay. आता याने थांबवले, फिरवले काय? फिरवले फिरवले, पलीकडे वळवली काय बोट आता?
हा हा, आता हे बंदरात चालले.
हा,
हा स्टॉप करते.
वळवाय आता पुढे लावलाय.
आता पुढे घेर लावला. हा
म्हणजे आता बंदरावर आपण आलोय, बोट वळवायला चालू आहे, त्यामुळे आपल्याला इथं बघायला मिळाले कशा पद्धतीने फिरते बघू शकता. हे पलीकडे फिरते आता, पलीकडे वळवल्यामुळं ह्या साईडला वळवलं की ह्या साईडला फिरते. झाला विषय, जाऊया. मंडळी भयानक गरम आले आज, त्यामुळे आता आपण जाऊया वरती केबिन मधनं बाहेर. राकेश दादा धन्यवाद, जबरदस्त माहिती दिलाय तुम्ही. <laughs> राकेश दादांनी खूप छान माहिती दिली इंजिनची, जबरदस्त. तर म्हणजे अशा पद्धतीने बोटीचं काम चालतंय आणि बोटीची अशा पद्धतीनं एकंदरीत सगळीच माहिती मी दिली, इंजन पासून वर्क पासून सगळंच. आणि आता आपला निघायचा पण टाइम झालाय, त्यामुळे आपण आता बोट बंदराच्या दिशेने फिरवायला लागलोय. मासे पण बरेचसे आपण सहाशे सातशे किलो पकडलेले आहेत आणि खूप छान एक्सपिरियन्स होता हा आणि खूप छान मजा आली त्यांच्यासोबत. यांची लाईफ जगा जगायला मिळाली दोन अडीच दिवस का होईना. सुरुवातीला आलेलो ते उभा राहता पण येत नव्हतं इथं बोटीवर, पण आता मी बिंदास फिरू शकतोय डुलत्या चालत्या डुलत्या बोटवर. सुरुवातीला उलटा पण केला मी भरपूर, जेवलो पण नाही एक दिवस, पण आता खूप छान जमायला लागलंय.
इथं दोन दिवस काम बोटीवर.
स्टेबल उभा राहिलोय, बोट हलते तरी सुद्धा.
आणि आता निघाले आपण बंदराकडे. तर मंडळी, हा एकंदरीत बोटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि असेच कल्चरल व्हिडिओ, गावाकडचे व्हिडिओ आणि वेगवेगळ्या लोकांचं कल्चर बघण्यासाठी आपल्या Clay and Culture या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.